आता आम्ही गेल्या वेळची पुन्हा गवार बघायला चाललोय आणि मुळा.
हं.
आई पुन्हा घेऊन चाललेत आम्हाला गवार बघायला.
गवार बघायला.
<laughs>
<laughs> तुम्हाला इकडे बरं वाटते का काय?
मग खूप भारी वाटते.
हं. हे बघ, ती लाल माठ.
हे लाल काय आहे? अच्छा, लाल माठ आहे का?
हा, ते लाल माठ.
आम्हाला पण शिकवा थोडी थोडी शेती.
लाई शिकवीन ना तुम्हाला. या बस. ही वाल हा लागलाय ना.
हा, अरे वा, आल्या आल्या.
हे काय,
हे बघ, भरल्या भरल्या. हे बघ,
हं, वाल भरलाय.
हे बघ, इकडे दिसते का? दिसते. हे बघ,
वालाच्या शेंगा
मस्त. काय करायचे? <laughs> इकडेच येऊन करू. <laughs> पोपटी पोपटी.
कोपटी करा आणि एक.
हे पण वालच नाही नाही,
हा, ते पण वालच आहे.
ही गवार आहे.
ही गवार तुम्ही मग ह्याला पण मी त्या
हे एवढी मोठी. हे दिसते का? हाईट, हाईट दिसते का? हाईट गवारची
ह्याला मी औषध ते आपण दिलेलं ना तेच मारते, म्हणून ही गवार म्हणजे
दिसली? हाईट दिसली? सेम.
गवार नाही का, गवारीची झाडं.
हे काय, माझ्या आईची गवार झाली.
अगं ही गवारीची झाडं आणि ती तांबडी माटा बाजारात जाते नाही का, जुड्या बांधून घेतात ते, हे तांबडी माठ.
शे, कधी ओळखायची? हा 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 हा. अच्छा, म्हणजे ही पण गवार आता यायला लागली मस्तपैकी भरून.
हा हा, त्याला फुलं आली.
अच्छा, फुलं पण आली रे.
हा, त्याला गवार पण लागेल.
आणि मुळा संपला वाटते, काढला अख्खा.
मुला संपला. आता याच्यात मी काय केलंय, चांगला लागला.
आम्ही खाल्ला हा त्या दिवशी मुळा, खूप खूप भारी झालता. बाबा बोलत होते पहिला जुन्या प- पद्धतीला असायचा ना, अगदी तसा तिखट होता.
हा हा
हा, मस्त भेटला.
मी याच्यात आता वाल टाकलाय.
याच्यात परत.
हा, आता ही गवार झाली नाही बघ, याला आता ग बाजत चालले ना छोटी छोटी.
हम्म. हा,
हा, ही गवार लागली आणि ह्याच्या खाली इथे ही वाल लावलाय, चवली लावलाय.
ओके. अच्छा, हा, हे हे छोटे छोटे.
हा आत हा आता गवारी यायला लागली.
हा, ही यायला लागली गवार, चिंटी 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 गवार आले.
चिंटी.
आता मोठी मोठी गवार.
काल मी तो ओरवा काढलेला, एवढा एवढा काढलेला.
म्हणजे
त्याला काय सांगतात तुम्ही?
वरवा म्हणजे
घेवडा सांगतात, काय सांगतात?
घेवडा. घेवडा, हा, ते तुम्ही शेंगा लावलेत ते साईडला.
घेवडा सांग. हा हा हा, एवढा काढलेला काल.
हा हा हा. केवढा निघाला एवढा?
हा, मी थोडासाच काढला, जास्ती पण नाही काढला.
काय बोलता? गवार आई किती किलो निघाली सगळी मिळून आतापर्यंत?
मग पहिला चोवीस किलो निघाली.
पहिला चोवीस किलो.
हां, दुसरुंदा एकवीस किलो निघाली.
हा, नंतर? अच्छा.
त्याच्यानंतर म्हणजे मी कसं जास्ती वेल नाही ठेवत, चार पाच दिवस झाले का काढून टाकते.
हा, लगेच काढता.
हां, म्हणजे ती कशी कवली कवली अशी मिळते ना.
अच्छा. हा हा, मग लोक घेतात पण नाही का?
हां, आणि ह्याला ना वजन जास्ती नाही, कमी, आणि जाडी केली ना का त्याला वजन वाढते, पण भाव कमी, भाव कमी येतो त्याला.
हा हा, आणि मग लोक घेत नाही. असं आहे का? कवळ्या भाज्यांना चांगला भाव देतात.
चांगला भाव, पण ते वजन नाही.
ओके. ते बघ कसं भरलंय बघ.
जून झाल्यावर ते टेस्ट पण लागत नाही ना.
अजून झाले का टेस्ट नाही लागत.
हा, चवच नाही येत.
पण ते आता कशी आता हिला भाजीची चव मस्त, पहिल्या पक्षी चांगली.
मग आता गवारची चव कशी आहे आपली भाजीची? पहिल्यापेक्षा भारी येते. अरे वा.
हं.
हे हे बघ कशी भरले बघ.
हं. ही झाडं भरल्यात.
शुक्रवारी काढली ना तुम्ही?
हा, शुक्रवारी काढली.
म्हणजे शनिवार, रविवार, तीनच दिवस झाले.
तीनच दिवस झालं. मी आता मी उद्या उद्या काढणार होती, पण काय ते नवीन वर्ष आले का ते भय येत नाही ना घ्यायला.
हा, पुन्हा भरले बघ. अच्छा, आता तुम्ही किती वेळा काढली? तीन वेळा ना?
नाही, थांबा, मी मापून दाखवते तुम्हाला. इथून मापायची, एक दोन तीन चार ना पाच, पाच वेळा काढली.
हा. अच्छा, अशी अशी मापता काय? ओके, वरची वरची.
<laughs> हां, म्हणजे पाच वेळा मी ही काढून झाली माझी.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा हा.
ना आता ही दुसरुंदा, म्हणजे पाच सहा वेळा होईल.
अच्छा.
आणि हां हां, इकडून
हे खालून इकडून स्टार्ट करता काढायला मुद्या सकट.
ते बोलतात एक नंबर, दोन, तीन, चार, पाच असं
स्टार्ट.
ओके, गणित आहे.
त्यांचं.
हां, कणी गणित आहे.
हा, गणित आहे. हे बघ, आता पण भरले बघ परत. आता सहाव्यांदा पुन्हा निघणार.
हो. हां, आता ही अजून मला दोन महिने तरी मिळेल.
अशी किती वेळा निघेली? आईला भारी.
हां, या वर्षीच याच्यात चांगली झाली, नाही ते गेल्या वर्षी काय झालेलं, मी वाल पण लावलेला ना, नचवली ते ताणे पिलून पिलून असे गेले ना, पडले.
हम्म. अरे अरे.
या वर्षी कसं खत पण टाकलं ना, औषध पण चांगलं ना, मस्त <laughs> झाले.
हा हा, मस्त भेटली, एकदम खुश आई.
खुश.
एकदम खुश. हो, मस्त भरलेत ना, छान वाटतं बघून.
ह्याच्यात मी ह्याच्यात मी किती पिकं घेतलं माहिती आहे? पहिला तांदूळ का घेतला,
हम्म.
दुसरुंदा मुला घेतला, त्याच्या ह्याच्यातच मुला टाकलेला, मुला तांदूळका आणि ही गवार.
इक- याच्यावरच याच्यावरच. हा.
आणि आता गवार संपली ना का वाल निघेल, त्याच्यात टाकलाय ना जिकडे तिकडे वाल मग घ्यायचा.
अच्छा अच्छा. मस्त.
म्हणजे हां,
ह्याला अजून फुलं आलेत. मस्त.
काय दिसते ना
हा, तेच दिसतात ना फुलं अजून किती आहेत त्याला.
गवार कशी आली.
ते पण वाल आहे ना?
हा, ते पण वालच आहे.
हम्म. आपण घेवडा बघू चला.
हां, घेवडा बघा, घेवड्याला जास्ती भाव ये ना, एवढा एवढा काढलेला.
एवढा भारी.
एक हा, घेतात ना.
ते पण घेतात इथे लोक. तो तिकडे भरलाय बघ किती वरती.
हे बघ, ह्याची ही बी सुकली ना का मग ती काढून ठेवायची आणि लावायची.
हां. आणि मग ती पुढच्या वर्षी लावायची.
पाऊस पडला का.
मस्त मस्त.
हा, आणि ही कवली आहे ना, ही छान लागते.
हां. अशीच.
आणि अशी अशी झाली ना का मग ते बॉईल करून खातात.
हां हां. अच्छा, उकडवून खातात आतले दाणे, म्हणजे जसे आपण तुरीचे वगैरे खातो शेंगा तशा.
हां, तसेच, पण याला चांगलं टेस्ट लागते हा खायला.
हा.
मी कालच खुडली, मला काय माहिती नाही, ती मी तुम्हाला ठेवली असती.
नाही हो, ठीक आहे.
<laughs> झाली.
आम्हाला बघायला भेटते ते महत्वाचं आहे. आम्हाला पूर्ण प्रोसेस बघायला मिळते अगदी पहिल्यापासून.
नाही आता झाली. नाही आता कधी खुडली ना, आल्या का मग घेऊन जा.
नाही का? फुलापासून कधी बघितले नाही ती गवार, कधी बघितली नाही ती आता बघायला मिळते.
बघा ना.
हे आमचे Prathamesh sir.
हम्म. ते ते बघतात त्यांना.
Sir hi, say hi. ही फुल भरले बघ ना, किती छान.
हम्म.
आतमध्ये सगळ्या, म्हणजे जर बघायला गेलं ना तर सगळ्या ह्याला भरले दिसत आहेत बघ.
हा,
झूम करून बघ, झूम करून.
झूम करून बघा कसे.
मस्त.
हा वाल लावलाय आता.
ओके.
हा, मग हे संपला ना का ह्याच्यात हा वाल मिळेल, गवार संपली का.
हम्म. अच्छा.
हम्म. ह्याच्यात मी किती पिकं घेतली ह्याच्यात या वर्षी. हा, पावसाळ्यात दुसरं
ही भेंडी आहे का?
काय, हा भेंडी. ते बी पडलेलं ना, ते रुजलं, ते बरं राहू दे, पण ते काय एक दोन कुठे न्यायचे त्या.
हा. <laughs> ह्या सही झाल्यात. ह्या जुन्या वाटते सगळ्यात.
काय
ह्या ही हे गवार.
गवार नाही, इथे जास्ती त्याला खायला खतबीत मिळलं असेल म्हणून ती जास्ती वाढली.
हा. मग म्हणून जास्त झाल्या असं आहे का? सगळ्यात मोठ्या मोठ्या झाल्यात ना एकदम.
हा, या ह्या म्हणजे कशा एक दिवस लवकर लावल्या, त्या तिकडच्या लेट लावल्या एक दिवस, असं ते झालं.
माझ्या उंचीच्या म्हणजे काय? हा, म्हणून ह्या जास्त आहेत.
हम्म.
म्हणजे ह्या दोन दिवसांनी त्या पण तेवढ्याच होतील.
हम्म.
आता गेल्या वेळेस आलेलो तेव्हा इतक्या नव्हत्या ना, एवढ्या एवढ्या होत्या, माझ्या एवढ्या हाईटला होत्या.
नाही नाही नाही. हा,
आता आत गेलो तेव्हा एवढ्या होत्या माझ्या ना, मोठ्या लागलेल्या.
आता मोठ्या लागल्या.
मस्त.
हा वर ये वाल आहे ना असा. आता हा जास्ती म्हणजे भ भरल्या नाही आणि पाला पण म्हणजे एकदम फ्रेश नाही वाटत.
व याला शेंगाही नाही आहेत तेवढ्या, भरल्या नाही आहेत तितक्या, नाही का? हो.
ते औषध मारलं त्याच्याने अगदी ब त्याचे पाले बिले चांगले निघाले हा.
हा.
आणि ह्याला काय ते केमिकल ना ते टाकतात ना, म्हणून ती अशी खोबरी खोबरी पानासारखी अशी प्रेस नाही ना वाटत, म्हणजे कशी असे हा असे दिसायला पाहिजे ना.
हम्म. हम्म. फ्रेश नाही दिसत. हा, सुकी सुकी वाटतात अशी.
हा, हे दुसऱ्यांचे.
ह्याच्या मानाने आपली मुळ्याची पण पानं फ्रेश दिसत आहेत आणि गवार पण मोठी मोठी आली, ह्यांची अजून छोटी छोटी दिसतात अशी.
हा, म्हणजे
चला आता आईंचा जायचा टाइम झालाय, चार वाजले, त्यांचा टाइम झालं संपलाय.
<laughs> माझा टाइम संपला आता ती.
आता त्या चालल्या. आता ही दुसऱ्यांची गवर आहे. ह्याची हाईट बघा केवढी आहे.
हं? मी आता याचे हिरवं हिरवगार शेंगा लावलं.
हे बघ, इथे पण त्यात शेंगा लावल्यात त्यांनी. ह्या पूर्ण त्यात शेंगा आहेत टोटली इकडेपर्यंत
हा, शेंगाच शेंगा इथून दिसतील शेंगाच शेंगा.
शेंगाच शेंगा. ह्या दिसतात वरती आलेल्या.
गेल्या वर्षी खूप कीड लागलेली, या वर्षी औषधं मारते ना, ते कीड बीड काहीच नाही.
हम्म अरे वा, म्हणजे अगदी पानं पण तशी फ्रेश आहेत, होल नाही कुठल्या पानांना, काय नाही, सगळी टवटवीत पानं आहेत, एकाही पानाला होल दिसत नाहीये ना.
हा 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 काय नाही. हा,
आता आलेले असतील ना खूप हे
आल्यात आल्यात थोडीशा. हा, ये ये, ताना नको लावू, ताना अंगाला लागला ना खाच करेल.
ढिंडण म्हणजे हा काय
हं, हे बघा शेंगा खूप लांबड्या होतात.
मस्त आलेत हे बघ.
हा, या अशा अशा लांबड्या अशा होतात, ह्याच्यापेक्षा लांब्या होतात.
हम्म म्हणजे अजून वाढणार या.
हं, पण ते काय, हा अजून वाढणार. मी आता खुडली ना, घरी नेली.
ओके,
हो, नाही ते खूप होतात मस्त.
माझ्या हाताला एवढ्या आल्यात, एवढ्या एवढ्या.
ह्याच्यात मिक्स झालं म्हणजे ह्या पण त्याच्यातच झालं ना.
हा
मी लावलेले तेव्हा नाही होते, ते ताने पसरले ना, ते ते गेले.
हा हा शेंगाने ते एकत्रच झाले.
हं, ह्या वेगळ्या शेंगा
हा, ह्याला घेवडा बोलतो आम्ही.
याला बोलतात.
हा, याला घेवडा बोलतो आम्ही.
हं, हा एकच दोनच झाड कुठेतरी आहेत.
ओके, लास्ट टाइम तुम्ही बघितलं की आई आपल्यासोबत होत्या, बरोबर. आज त्यांची मुलगी, त्यांची मुलगी शोभना ती आपल्यासोबत आहे आणि ती काय करते, तर आता हे जे भाज्या लावल्यात तर हे लागवड करणं त्यांचं काम आहे, त्यांना हेल्प या करतात आणि त्याच्यानंतर हे घेऊन मार्केटमध्ये विकणं ते ताई करतायत.
शोभना आहे. मार्केटला मी जाते.
हां, मार्केटला ताई जात आहेत. ओके, तर काय बोलायचं तुम्हाला?
माझं नाव चोदना राम पडोले. मी मुळा लावलेला आहे, मेथी लावलेली आहे, कोथमिरी टाकलेली आहे, परत पडवले लावलेले आहेत, परत गो हे गोलदुधी लावलेले आहेत. सगळ्यांना नमस्कार करते.
ओके, मस्त.
नमस्कार, माझं नाव प्रथमेश गुटे. मी राहायला वसईमध्येच आहे. लास्ट टाईम आम्ही या शेतीमध्ये आलो होतो तेव्हा गवार लावले होते आणि आता लावले मुला लावले आणि मेथी वगैरे लावलेले आहे. तर खूप लहान होते. आता आम्ही आले दोन तीन दिवसानंतर तर बघतो तर खूप मोठी लागवड झालेली आहे. आता त्यांची चांगलीच झालेली आहे आणि पुढे लागलेले आहेत आपल्या कोथिंबीर वगैरे सुद्धा लागलेले आहेत. तुम्हाला दाखवतो पुढे ते.
हे घे बघा, इथे कोथिंबीर लावली आहे आणि पुढे मुलासुद्धा लावले आहे, लांबलचक लावलेले बघा, लाईनीतच लावलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता कशी ते खूप छान लागवड झालेलं आहे.
आज आम्हाला काहीतरी नवीन ज- शिकायला भेटलंय, ते प्रथमेश सर सांगतीलच. सर, काय भेटलं नवीन?
कोथिंबीर आणि मेथी याची याला कमी पाणी लागते म्हणून चांगलं त्यांना ये.
हां हां कारण हां, अच्छा, मेथी आणि कोथिंबीर यांना पाणी कमी द्यावं लागतं. कारण काय माहिती आहे का, मेथी आणि कोथिंबीरला जास्त पाणी झाल्यानंतर ती कुसू शकते, त्यामुळे त्या प्रमाणात पाणी द्यावं लागतं, त्यांना भर पण चांगला येतं, आहे ना प्रथम सर?
येस.
हां, हे आम्हाला आज चांगलं काहीतरी नवीन शिकायला भेटलं आहे. Stay tune.
चला चाललो आम्ही पुन्हा आता आमच्या गावी. इकडे मस्त मुली मुलं खेळतायत, छान रान आहे. चाललो आम्ही सर्व. ताई रेडी करते मार्केटला घेऊन जायला. बाय बाय. आम्ही पण चाललो. Bye bye.